पोलिसी पाहिजे सांगितलं का सगळ्यांना? आपल्याला एकाला अडवू नका. एक कर्मचारी बोलणार नाही. उगाच गोंधळ करायला मला लावायचा नाही. या. या सगळे कामगारांमध्ये
तुम्हाला सूचना
थांबवा.
रेकॉर्डिंगची काय आवश्यकता?
काल 19 फेब्रुवारी 2025 रयतेचे राजे श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा जयंती महोत्सव साजरा केला आणि आज 20 फेब्रुवारीला Satara जिल्हा परिषदेचे आरोग्य सफाईगार कर्मचारी जे आहेत कंत्राटी, यांची होत असलेली उपासमार, गेले 4 महिने यांना पगार दिला गेलेला नाही, त्यांची होणारी उपासमार थांबावी म्हणून आज रोजी Satara जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलनाचा निर्णय घेतला होता. कारण गेल्या वर्षभरापासून सफाई कामगारांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या मागण्यांसाठी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस सन्माननीय चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली, युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, जिल्हा महासचिव सुहासजी मोरे, Satara तालुकाध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, Satara शहराध्यक्ष पैलवान अजय पुलावळे, महिला आघाडी Satara जिल्हाध्यक्षा, Satara तालुकाध्यक्षा रोहिणी माने, RPIच्या Satara जिल्हाध्यक्षा रेखा सकटे यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष अनिल धोत्रे, कोरेगाव उपाध्यक्ष रोहित खरात या सगळ्यांना घेऊन आज DHO doctor खलिपेंच्या दालनामध्ये प्रवेश केला आणि या आंदोलनाला सुरुवात केली. हे आंदोलन आमचं शांततेच्या मार्गाने होतं. मात्र 1.5 वर्षापासून किंवा वर्षभरापासून आरोग्य विभागाशी जो आम्ही पत्रव्यवहार केला, त्या पत्रव्यवहाराच्या अनुषंगानं आरोग्य विभागाकडून जो उलट टपाली आम्हाला पत्रव्यवहार व्हायला पाहिजे होता तो कुठल्याही स्वरूपाचा उलट टपाली पत्रव्यवहार झाला नसल्यानं विचारांची देवाणघेवाण झाली नाही आणि विचारांची देवाणघेवाण झाली नसल्यामुळं या सगळ्या गोष्टीच्या पाठीशी, या सगळ्या मुळाशी डॉक्टर खलिफे आहेत हा आमचा पक्ष संघटनेचा ठाम निर्धार झाला. आणि म्हणून आम्ही शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला DHO doctor खलिफेंना औरंगजेबाची अवलाद म्हणून आम्ही संबोधलं होतं. शिवजयंती झाल्यानंतर आज वेळेला प्रत्यक्ष आम्ही डॉक्टर खलिफेंशी चर्चा केली. चर्चेअंती एक बाब लक्षात आली की कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ज्या ज्या वेळेला शासन दरबारी पत्रव्यवहार करणं अपेक्षित होतं, ज्या ज्या वेळेला कंत्राटी संस्थेशी पत्रव्यवहार करणं अपेक्षित होतं, ज्या ज्या वेळेला MOC पत्रव्यवहार करणं अपेक्षित होतं, हे सगळे पत्रव्यवहार Satara जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिफे साहेबांनी तो पत्रव्यवहार केलेला आहे. मात्र त्याची उलट टपाली कुठलीही कल्पना पक्ष संघटनेला आम्हाला दिली नसल्यामुळं साहजिकच आमचा तो गैरसमज झाला आणि गैरसमजातून आम्ही डॉक्टर खलिफेंवरती टोकाची भूमिका घेऊन ताशेरे ओढले. गैरसमज या शब्दाचा पुढचा गैरवाक्य काढल्यानंतर फक्त समज राहतो. आज डॉक्टर खलिफेंबरोबरची चर्चा झाली, त्यांच्यासोबत ॲडिशनल जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर खाडे होते, त्यांचे कर्मचारी गुरव साहेब होते, यांच्यासोबत तमाम कर्मचाऱ्यांना घेऊन जी चर्चा झाली, या चर्चेच्या अंती एक बाब लक्षात आली की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं आंदोलनाचा हत्यार उपसल्यानंतर yashodhara संस्थेचा Satara जिल्ह्याचा पदाधिकारी म्हणवणारा दीपक भोसले यांना आजच्याच नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही महिन्याचे पगार कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलेत. बैठक चालू असताना त्यांना हे दोन्ही महिन्याचे पगार या कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले. हे RPIच्या आंदोलनाचं यश म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण जिल्ह्यामध्ये एक भूमिका घेऊन आम्ही चाललेलो आहे, जिथं विषय गंभीर तिथं RPI खंबीर, या कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं नाही हा निर्णय आम्ही घेतला होता. म्हणून चंद्रकांत कांबळेंच्या मार्गदर्शनाखाली चाललो होतो. 2 महिन्याचा पगार झाला, मात्र जानेवारी आणि फेब्रुवारीच्या पगाराचं काय? कारण 31 डिसेंबर 2024 ला yashodhara संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केलेलं आहे. हे आज आम्हाला आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा आजच कळालेलं आहे. खरं बरोबर आहे का? आजच कळालं ना? जर yashodhara संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट रद्द झालेलं आहे तर या दीपक भोसलेनी संबंधित कर्मचाऱ्यांना या गोष्टीची पूर्वकल्पना देणं गरजेची होती की बाबा आमच्या संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट रद्द झालेलं आहे, त्यामुळे तुमचं आणि माझं काही घेणं देणं राहिलेलं नाही. मात्र त्या दीपक भोसलेनं आपलंच कॉन्ट्रॅक्ट चालू आहे आणि आपल्यालाच कॉन्ट्रॅक्ट भेटणार आहे म्हणून गेली 2 महिने या कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये वेट बिगारासारखं राबवून घेतलंय. यांच्या पगाराचं काय हा प्रश्न ज्यावेळेला आम्ही डॉक्टर खलिफे साहेबांना विचारला तेव्हा खलिफे साहेबांनी सांगितलं yashodhara संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट रद्द झालेलं आहे आणि दुसऱ्या संस्थेने जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे त्या संस्थेनं कर्मचारी पुरवठा केलेला नाही. मात्र मग या कामगारांचं काय?
ज्यांनी 2 महिन्याचा पगार केला, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या 2 महिन्याच्या पगाराची जबाबदारी सुद्धा नाशिकमध्ये बसलेल्या त्या yashodhara संस्थेचीच राहील. तुमचा एकही रुपया रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बुडू देणार नाही, कारण आम्ही सगळे आरोप हे डॉक्टर खलिफेंवर केले होते. मात्र डॉक्टर खलिफेंनी संबंधित संस्थेला वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. मात्र संस्थेनं तुमच्या कष्टाची रक्कम तुमच्या माथ्यावरचं लोणी खाण्याचा, महिन्याला 6-6 लाख रुपये खाण्याचा जो उद्योग केलेला आहे, या yashodhara संस्थेच्या सगळ्या गैरकारभारच्या बाबीत चिरफाड करून रिपब्लिकन पार्टी ऑफ पडद्यावर आणणारच आहे. त्याबद्दल काडी मात्र दुमत नाही. मात्र जानेवारी फेब्रुवारीचाही पगार तुम्हाला yashodhara संस्थेकडूनच द्यायला भाग पाडू आम्ही, तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. मात्र जाणते अजाणतेपणी डॉक्टर खलिफेंच्या बाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने जी भूमिका घेतली होती ही गैरसमजुतीतून घेतली होती, कारण त्यांच्या कारणाची ती चूक होती की उलट टपाले आम्हाला पत्रव्यवहार कुठलाच न केल्यामुळं पक्ष संघटनेला इग्नोर केलं जातंय का, संविधानिक मार्गाने चाललेल्या संघटनेला पक्षाला दुर्लक्षित केलं जातंय का, या भूमिकेवरती आम्ही येऊन मग दाल में कुछ तो भी काला आहे हे समजून आम्ही या सगळ्या गोष्टी केल्या. मात्र डॉक्टर खलिफेंनी योग्य ते पत्रव्यवहार केलेले आहेत. राहिला प्रश्न कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्या संस्थेचा, जानेवारी फेब्रुवारीचा पगार सुद्धा yashodhara पतसंस्थेला द्यावाच लागेल, पण तदनंतरच्या ज्या काही भूमिका असतील ती योग्य वेळी जाहीर करू आम्ही. आज रोजी आम्ही ठिय्या आंदोलनाची भूमिका घेतली होती, मात्र सगळ्या कामगारांच्या साक्षीने या सगळ्या कामगारांना तुम्हाला 2 महिन्याचा पगार अकाउंटला वर्ग झालाय का? सगळ्यांचा झालाय का? हात वर करून सांगा, तुमच्या अकाउंटला पगार जमा झालाय का? पडतो. आता तुम्हाला लिस्ट आलेली आहे, बरोबर? त्या लिस्टमध्ये तुमची नाव आहेत का? प्रत्येकाच्या अकाउंटला पगार वर्ग केलेला मेसेज यांना 4 वाजेपर्यंत येईल. मात्र याच्या पुढची लढाई रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही अविरतपणे चालूच ठेवल. कुठल्याही कामगारावरती उपासमारीची वेळ येणार नाही याची ग्वाही देतो. आणि Satara जिल्ह्यातल्या तमाम असंघटित कंत्राटी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, कुणाच्याही आमिषाला बळी पडू नका. ज्या ज्या संस्था कॉन्ट्रॅक्ट घेतात त्या त्या संस्थेने त्यांचे एजंट पेरलेले आहेत, दलाल पेरलेले आहेत. ते दलाल तुमच्यामध्ये कर्मचारी म्हणून काम करतात, तुमचे प्रमुख म्हणून काम करतात, मात्र हित ते त्या संस्थेचे बघत असतात. या दलालांपासून सावध राहा. आपल्या कर्मचाऱ्यांजवळ अशा ज्या का महिला दलालनं 3 लाख रुपये घेतलेले आहेत नोकरी लावतो म्हणून, योग्य वेळी त्या व्यक्तीच्या नावाची चिरफाड आणि सातबारा हा सगळ्या जिल्ह्याच्या समोर आणला जाईल. तुर्तास आज रोजीचा आम्ही ठिय्या आंदोलन तात्पुरतं स्थगित करत असल्याचं घोषित करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.